वाघोटन नदीकाठावरील खारेपाटण हे इतिहासप्रसिद्ध प्राचीन गाव. इसवी सन 8व्या शतकात कोकणात शिलाहारांचे राज्य असताना बलिपट्टण नावाने प्रचलित खारेपाटण ही शिलाहारांची राजधानी होती. शिलाहार राजा सनपुल्ले याचा मुलगा धम्पियर याने 8व्या शतकात बलिपट्टण शहराच्या टेकडीवर वाघोटन खाडीबंदराचे व राजधानीचे रक्षणकामी खारेपाटणचा किल्ला बांधला. बहमनी साम्राज्याची शकले पडल्यानंतर तो आदिलशाहच्या ताब्यात आला. इसवी सन 1660मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी खारेपाटण किल्ला जिंकून घेतला. पुढे महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले असता सिद्धी जोहरला राजापूरहून तोफा व दारुगोळा पुरवल्याने इंग्रजांना अद्दल घडवण्यासाठी इसवी सन 1661मध्ये राजापूरची वखार लुटली गेली व इंग्रज अधिकारी गिफर्ड यास कैद करून खारेपाटणच्या किल्ल्यात ठेवले गेले. इसवी सन 1713मध्ये छत्रपती शाहू महाराज व कान्होजी आंग्रे यांच्यातील तहात हा किल्ला आंग्रेंकडे राहिला. इसवी सन 1755 साली पेशव्यांनी इंग्रजांच्या मदतीने तो जिंकला. इसवी सन 1818मध्ये मराठे व इंग्रजांच्या लढाईत उद्ध्वस्त अवस्थेतील हा किल्ला इंग्रजांच्याकडे गेला. इसवी सन 1818 ते 1875पर्यंत खारेपाटण हे देवगड तालुक्याचे मुख्यालय होते.